नमस्कार मित्रांनो, मेगा भरतीमधील बहुप्रतीक्षित पद म्हणजे आरोग्यसेवक आणि आरोग्यसेवकासोबतच आरोग्य विभागातील गट क संवर्गातील सर्व पदांची जाहिरात या ठिकाणी मित्रांनो प्रसिद्ध व्हायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासनाचं हे परिपत्रक आहे आणि या ठिकाणी गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात महाभरती या ठिकाणी आहे. कार्यप्रमुख उपसंचालक आरोग्य सेवा आणि या ठिकाणी मित्रांनो त्या ठिकाणी 2018 जरी दिसत असेल तरी 2019 आहे, त्या ठिकाणी प्रिंट मिस्टेक आहे. यांच्या आस्थापनेनुसार गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच सदर जाहिरात शासनाच्या arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो जी जाहिरात आहे ती जाहिरात प्रसिद्ध होईल साधारणतः 23 तारखेला, उद्या किंवा परवा, आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध होईल ती 24 फेब्रुवारीपासून. ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात होणार आहे 24 तारखेला, 24 फेब्रुवारी 2019ला आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची अंतिम तारीख असेल ती 10 मार्च 2019. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक नंतर महापरीक्षा पोर्टल स्वतंत्रपणे निर्गमित करेल. तर सविस्तर जाहिरात महापरीक्षा पोर्टल आणि arogya.maharashtra.gov या संकेतस्थळावर उपलब्ध असेल. वरील पदांचा सामाजिक समांतर आरक्षणनिहाय पदांची माहिती, शैक्षणिक अर्हता व अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया, शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादींबाबत अधिक माहिती arogya.maharashtra.gov.in व mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज करण्यासाठी या ठिकाणी महापरीक्षा पोर्टल उपलब्ध आहे मित्रांनो. 24 तारखेपासून, 24 फेब्रुवारीपासून तुम्ही अर्ज करू शकता ते 30 मार्च 2019पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सविस्तर जाहिराती दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचून सादर करायचं आहे. याबद्दल काही मित्रांनो आरोग्य उपसंचालक यांचं या ठिकाणी मित्रांनो पत्र आहे या ठिकाणी. आणि याबद्दल आपल्या मनात काही शंका, प्रश्न, मतं असतील प्लीज कमेंट्समध्ये या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.